पुण्यात वाहतुकीची परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत असताना सरासरी 3 किलोमीटर रस्त्यामागे केवळ एक वाहतूक पोलीस कर्मचारी कार्यरत असल्याची आश्चर्यकारक माहिती समोर आली आहे. वाहतूक पोलीस शाखेतील अपुऱ्या मनुष्यबळामुळे कर्मचाऱ्यांवर ताण येत आहे. या पार्श्वभूमीवर रस्ते आणि वाहन संख्येच्या तुलनेत वाहतूक पोलीस कर्मचारी उपलब्ध होण्याची गरज निर्माण झाली आहे. पुणे महापालिकेची विस्तारित हद्द आणि pune police आयुक्तालयाच्या हद्दीत एकूण 2200 किलोमीटर अंतराचे रस्ते आहेत. त्यापैकी 300 किलोमीटर रस्त्यावरून शहरातील 85% वाहतूक चालते. त्यामुळे या 85% वाहतूक चालणाऱ्या 300 किलोमीटर रस्त्यांवर विविध प्रकारच्या उपाययोजनांची गरज निर्माण झाली आहे. वाहतूक पोलीस शाखेत प्रत्यक्ष रस्त्यावर वाहतूक नियमन आणि कारवाई करण्यासाठी 700 पोलीस कर्मचारी नेमणुकीस आहेत. तर रस्त्याची डागडुजी आणि विविध कामांसाठी महापालिकेची एकूण 14 पथके कार्यरत आहेत. यामध्ये संपूर्ण शहराचा विचार केल्यास 3.14 किलोमीटर रस्त्यासाठी एक पोलीस कर्मचारी आणि 157 किलोमीटर रस्त्यासाठी महापालिकेचे एक पथक कार्यरत आहे. तर सर्वाधिक वाहतूक चालणाऱ्या 300 किलोमीटर रस्त्यांवर 400 मीटर अंतरासाठी एक पोलीस कर्मचारी आणि 21 किलोमीटर रस्त्यासाठी महापालिकेचे एक पथक कार्यरत असल्याचा दावा करण्यात आला आहे. या संपूर्ण विषयावर आपले मत काय ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. अशाच प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.